नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आता हा परिसर पूर्ण पाहतो की इकडं पण दाखवा शेतकरी मित्रांना. आपल्या हळद या पिकामध्ये जी आपण समान वाढ किंवा वा फुटव्याची अवस्था किंवा ह्यात जो पिवळसरपणा किंवा आपण अति पाऊस होणे त्यामुळे कंदकूच किंवा सडीसाठी पण परेशान असतो. शेतकरी मित्रांनी आपल्या इथं थोडंफार आपल्या शेतामध्ये काय वापरले औषध आहेत ते आपण बोरो एल के यांना दिलं होतं पवना ॲग्रो कंपनीचे आणि मायक्रो प्लस. हे मायक्रो प्लस हे सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त मिश्र खत आहे. ते शेतकरी मित्रांनी वापरल्यानंतर आपण त्याच्या परिसरातील किंवा आपल्या जे शेतात प्लॉटमध्ये किंवा ह्या बागेमध्ये जो रिझल्ट आला हा थोडासा ह्या पण साईडनं दाखवा. आणि हे शेतकरी मित्रांनी स्वतः पहा की याच्यामध्ये आपण त्यांच्याकडून ह्या प्रात्यक्षिक क्षेत्राची जी आपण मा-, पाहणी जी आहे हे स्वतः समोरासमोर आहे. आणि हे आपण त्यांच्या माहितीपुढे किंवा आपल्या शेतकऱ्याच्या शेतकरी मित्रांना बांधावर जाऊन आपण जी माहिती देतो हे समोर आहे. थोडं शेतकरी मित्रांना आपली फुटव्याची पण निरोगी वाढ दाखवा. तर आता शेतकरी मित्रांनो, आता याच्यामध्ये जी फुटव्याची अवस्था आहे ती साधारणतः चांगली आहे, तीन ते चार अवस्था अशी फुटव्यांची आहे, ही निरोगी वाढ आहे. आता हे शेतकरी मित्रांनी आपल्या स्वतः शेतामध्ये पहा समान वाढ आहे आणि याची पण जाडी आणि रुंदी पण चांगल्या पद्धतीने आहे. आता इथे एक दोन तीन चार पाच सहा सहा फुटवे, कुठं तीन कुठं चार कुठं पाच कंदावर आहे ते अवलंबून. आणि आता शेतकरी मित्रांना आपण जे सांगतो की आपण आपल्या शेतकरी मित्राकडून यांनी जे वापरला हा स्वतःचा जो अनुभव आहे, आता हे मायक्रो प्लस ड्रीप मिक्स हे जे आपलं खत आहे, शेतकरी मित्रांनो बऱ्याच ठिकाणी काय होते की आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य मागितलं का चांगल्या कंपनीची क्वालिटी आणि चांगलं स्टँडर्ड मिळत नाही. आणि बोरो एल के हे जे आपलं बोरान येतं वीस टक्क्याचं, ही क्वालिटी आपण आपल्या शेतामध्ये पाहतो. तर आपल्या शेतकरी मित्राकडून ह्या गोष्टीचा आपण अनुभव स्वतः त्यांच्याकडून घेऊया. नमस्कार भाऊ, आपलं मोठ्या आवाजामध्ये पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. गजानन किशन येलसटवार, मोबाईल नव्वद एकवीस चौतीस एकाहत्तर त्रेचाळीस.
बर, गाव आपलं राहणार एकराळा.
एकराळा.
आणि शेतकरी मित्रांनो, एकराळा येथील जे परिसरामध्ये यांनी वापरलेलं आहे, तर आपल्याला याच्या अगोदर काय होतं प्लॉटमध्ये, पिवळसरपणा वगैरे कसा होता?
पिवळसरपणा होता, डाग होते आणि थोडी ही सुकल्या पसर होती.
हा, थोडेसे आकसल्यासारखे आणि स्ट्रेस आल्यासारखं, ताण पडल्यासारखं होतं.
हा, कसल्या हां हां हा हे मारल्याच्या बाद तीन चार दिवसात हे फरक जाणवला.
आणि चार दिवसामध्ये तर हा आपला चार दिवसाच्या नंतरचा आता जवळपास आठ दिवस व्हायला, पण यांना जो फरक आहे तो चार दिवसाच्या नंतर दिसायला सुरुवात झालेला आहे.
हं. हा,
तर शेतकरी मित्रांनो, आता हा आठ दिवसाच्या नंतरचा आपण रिझल्ट दाखवतो, पण त्यांना लगेच आपल्याला चार दिवसामध्ये रिझल्ट दिसला आहे. तर शेतकरी मित्रांनी आपण हे मायक्रो प्लस वापरायला पाहिजे की नाही पाहिजे?
वापरायला जरूर पाहिजे, जरूर. सगळ्या शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे.
जरूर पाहिजे ना. तरी शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये कंदकूच किंवा सड काही असेल तर तुम्ही आमच्यासोबत शंका निराक निरा तुमच्या जे काही असतील शंका किंवा अडचणी त्याबद्दल तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधा. माझा नंबर घ्या पंच्याण्णव सत्तावीस डबल शून्य छत्तीस सहासष्ट. आणि पवन ॲग्रो आणि किसान मित्र यूट्यूब चॅनलला आपल्या तुम्ही सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.